हे बघा, एकही तेलाचा थेंब न वापरता असा मस्त कुरकुरीत डोसा झालाय. ना तेलाचा डोसा असूनही तव्याला अजिबात चिकटत नाही आणि हा डोसा खूप पौष्टिक आहे बरं का, खूप छान आणि कुरकुरीत बनतो. तर असा डोसा शिकायचा आहे ना तुम्हाला, तर चला याचं साहित्य बघूया. तर इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलाय. तर तुम्ही रॅशनचा तांदूळ वापरलात तरी चालेल, चिकट म्हणजे इंद्रायणी वगैरे असा घेऊ नका. तर इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलाय, पाव वाटी मसूरची डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी चणा डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ, अर्धा चमचा मेथी दाणे. आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला 4-5 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत याला धुवायचं आहे. तर नितळ पाणी होईपर्यंत याला धुवत राहायचं आहे. बघा, 4-5 पाण्याने मी याला धुवून घेतलं आणि कोमट पाण्यामध्ये याला 4-5 तास भिजू घातलं. तर इथे थंडीमुळे पाणी खूप थंड असतं, त्यामुळे मी कोमट पाणी वापरले, तुम्ही नॉर्मल पाणी वापरा. तर 4-5 तासानंतर हे बघा डाळी मस्त भिजल्यात आणि आता आपल्याला याचं एक वाटण तयार करायचं आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि भिजवायला जे पाणी वापरले तेच थोडं थोडं पाणी यात टाकायचं आहे. डाळींचं थोडंसं पाणी टाकल्यामुळे पीठ लवकर आंबतं. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रण बारीकसर दळून घ्यायचं. अशा पद्धतीचं जसा बारीक रवा असतो ना, बारीक मीठ असतं, तशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर दळून घ्यायचं आहे. आता हे हाताने छान फेटून घ्या एका साईडने आणि झाकण लावून 7-8 तास, तुमच्या तिकडे 7-8 तासात पीठ फुगून येईल. आता माझ्याकडे बघा काय परिस्थिती आहे, पीठ थोडंसं स्पंजी झालंय, जास्त फुगलेलं नाहीये. तर मी संध्याकाळी बनवणार आहे, दुपारची वेळ आहे आता. काय पाहिजे आता? काय काय काय?
ही कोण नवीन मिळाली का?
बघा, हे बघा, माझे सगळे भांडे इथे असतात. हा पोरगा सगळे भांडे घेऊन येतो किचन मधले. खाली बाऊल, इथे सगळ्या कढया. काय आता? तर आता डोसा बनवायचा आहे. तर सर्वप्रथम मी बटाटे ओव्हनमध्ये ठेवते उकडायला. तर पाण्यामध्ये उकडले तरी चालतील, माझ्या ओव्हनमध्ये शिजून निघतात, मस्त भाजून निघतात. तर बटाटे उकडून झालेले आहेत, बघू शकता. आता मी चेक करते. तर 11 मिनिटात बटाटे रेडी झाले. तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून ठेवला होता. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता सर्व तयारी करून ठेवलेली आहे. आता बटाट्याची सालं आपण काढून घेऊयात. सर्वप्रथम बटाट्याची भाजी आपल्याला करायची, तर त्यासाठी मी सर्वप्रथम कढाईमध्ये मस्तपैकी तेल टाकले 2-4 चमचे. इकडे बघा आमची मस्त नारळाच्या चटणीची तयारी चालू आहे. दिगंबर नारळ फोडून देत आहेत, सोबत खोबरंसुद्धा काढून देतील. काय पाहिजे? चल दे. काय?
स्वयंपाक करायचा अथांगला. अथांगही मधून मधून डिस्टर्ब करतो. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये सर्वप्रथम पाव चमचा हिंग घालायचं, थोडीशी उडदाची डाळ टाकायची आहे एक अर्धा चमचा आणि लालसर भाजू द्यायची. आणि एकीकडे मी अर्धा चमचा जिरे टाकलेत, अर्धा चमचा मोहरी टाकली. छान मोहरी जिरे तडतडू द्यायचे, त्यात कढीपत्ता टाकायचा, हिरवी मिरची टाकायची आणि कांदा टाकायचा आणि मस्त परतवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर कांदा परतत असतानाच थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांद्याला एक छान विशिष्ट चव येते आणि कांदा लवकर परततो, शिजतोसुद्धा. तर अशा पद्धतीने आता आपलं कांदा 1-2 मिनटं आपण फ्राय केलेला आहे. आता यात अर्धा चमचा हळद टाकायची, हळद थोडी फ्राय करून घ्यायची आणि हे बटाटे आहेत ना आपण सालं काढून ठेवलेली, ते हातानेच अशी कुस्करून टाकायची. तर कापत बसायची नाही, घाई गडबडीमध्ये पटकन चटणी होते. आणि बटाटा टाकल्यामुळे आता थोडं अजून मीठ टाकावं लागणार, तर मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा टाकलं आहे मी. आता यात मी थोडं पाणी टाकणार आहे, कारण माझे बटाटे भाजलेले आहेत ना, तर त्यातलं पाणी थोडंसं जिरपल्यासारखं होतं, म्हणून थोडं मी पाणी टाकते. ओलसर चटणी छान लागते, तुम्ही जर उकडवले असेल तर गरज नाही. तर इथे बघा मस्त आमची बटाट्याची भाजी, तुम्ही चटणीही म्हणू शकता, तयार होते. तर थोडं थोडं पाणी टाकून मी याला थोडं ओलसर बनवण्याचा प्रयत्न करते. तर ओलसर छान लागते डोस्याबरोबर. तर चव घेऊन पाहावी प्रत्येक गोष्टीची. वाह, एकदम सर्व गोष्टी परफेक्ट झाल्यात. आणि इकडे बघा आता खोबऱ्याची चटणी बनवायची, नारळाची चटणी म्हणतात त्याला. तर नारळाचे काप करून घ्यायचे. तर साऊथ इंडियन लोकं बहुधा यांची पाट जी असते नारळाची खोबऱ्याची साल जी असते चॉकलेट रंगाची, ती काढून टाकतात चाकूनी, पण मी नाही काढत, कंटाळा करते. 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि याच्यातच आपल्याला आता थोडे फुटाणे टाकायचे. तर तुमच्याकडे त्या चिवड्यातल्या डाळ्या असतील त्या टाकल्यात तरी चालतील. त्यानंतर मीठ टाकायचं आणि 1-2 चमचे साखर टाकायची आणि मस्त बारीक पेस्ट दळून घ्यायची आहे. तर ही आपली नारळाची चटणी बनवून रेडी झालेली आहे. हे बघा आता ही थोडी घट्टसर आहे. आता यात पाणी टाकून हवं तेवढं तुम्ही पातळ बनवू शकता. तर मिक्सरच्याच भांड्यात मी थोडं पाणी टाकून हिसळून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे बघा अशा मला जेवढी घट्ट हवी जेवढी पातळ हवी तेवढी केली आहे. त्यानंतर फोडणी पात्रात तेल गरम करायचं, त्यात थोडी उडदाची डाळ टाकायची, त्यानंतर जिरे टाकायचे, थोडी मोहरी टाकायची आणि छान तडतडू द्यायची. जोपर्यंत मोहरी फुटत नाही तोपर्यंत थोडं वेट करायचं आहे, तोपर्यंत उडदाची डाळसुद्धा लाल होते. तर त्यासाठी आपण आधी उडदाची डाळ टाकली होती.
आता कढीपत्त्याची पाने टाकायची आणि लाल सुकलेल्या 2-3 मिरच्या टाकायच्या आणि छान हे हलवून घ्यायचं आणि पटकन चटणीवर टाकायचं आणि झाकण लावून ठेवायचं. तर फोडणीचा वास इकडे तिकडे जाऊ द्यायचा नाही. असं केल्याने आपली जी चटणी असते ती छान बनते, एक छान चव येते. आता बॅटर दाखवते तुम्हाला. हे बघा, रात्रीची वेळ आहे, डबल बॅटर झालेलं आहे, डबल पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये खूप सारी हवा भरली जाते आंबत असताना, तर हे फेटून घ्यायचं छान. आणि यातलं आपण निम्मं बॅटर आता साईडला काढून ठेवणार आहे. मी एका डब्यात बॅटर काढून घेते आहे. तर नेहमी बॅटर थोडंसं काढून ठेवायचं बाजूला आणि मगच पाणी टाकायचं, कारण बऱ्याचदा काय होतं आपल्याला खपत नाही तेवढं आणि आपण मीठ साखर टाकलेली असते, त्यामुळे बॅटर जास्त दिवस टिकत नाही. तर हे बॅटर 2-3 दिवस फ्रीजमध्ये टिकतं काही न टाकता. तर यात मी साखर आणि मीठ मिक्स केलेलं आहे आणि पाणी टाकून कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, अशा पद्धतीचं बॅटर हवं आहे. तर इकडे मी तवा गरम केलेला आहे, एकदम कडकडीत गरम केला आहे. यावर मी नॉर्मल पिण्याचं पाणी शिंपडते. तर मी तेल मिठाचं पाणी शिंपडत नाही, याने डोसा खारट होतो. तर नॉर्मल आपलं पाणी शिंपडायचं, ते यासाठी की तव्याचं जे हाय टेम्परेचर असतं ते नॉर्मल स्टेजला येतं आणि आपला डोसा छान शिजतो. तर अशा पद्धतीने 1-2 चमचा बॅटर ओतून पळीच्या साहाय्याने गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता डोसा अशा पद्धतीने बनवायचा, कधीच ते धिरड्यासारखं बनवायचं नाही. तर तुम्ही माझी ट्रिक यूज करा. जर तवा जास्त गरम असेल तरी तुमचा डोसा चिकटणार, तवा कमी गरम असेल तरीसुद्धा डोसा तुमच्या पॅनला चिटकणार. तर पहिला डोसा नेहमी करताना छोटा करायचा, कधीही तवा रुळेपर्यंत वेळ लागतो. तर बघू शकता मी छोटासा साईजचा डोसा केला आहे, म्हणजे तुमच्या साईजने मोठाच असेल पण माझ्या साईजने हा छोटा आहे. मी तवा भरून डोसा बनवते. तर याच्याकडे थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. मी तूप लावते आहे. तुमच्याकडे लोणी असेल तर अतिउत्तम, घरचं बनवलेलं लोणी खूप छान लागतं डोस्यावर. आणि हे बघा, चाकूच्या टोकाने मी अशा पद्धतीने एज निघतायत की नाही ते बघते. तर मंद आचेवर डोसा शिजवावा, बघू शकता. तर अशा पद्धतीने लालसर झाला की आपोआप याच्या कडा सुटायला लागतात. हे बघा, मंद आचेवर तुम्ही ठेवलं. आणि हा माझा तवा जो आहे तो डीमार्टचा आहे बरं का, मला हाच तवा खूप आवडतो. मी 1300 रुपयांचा कास्ट आयर्नचा तवा घेतला तरीसुद्धा मला हाच तवा आवडतो. हा 400 रुपयांचा तवा आहे फक्त आणि डीमार्टचा मी खास इकडे घेऊन आले डोस्यांसाठी. तर तुमच्या घराजवळ डीमार्ट असेल तर नक्की वापरा. हे बघा, मस्त कुरकुरीत डोसा झालेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पाणी शिंपडायचं, जास्त गरम तव्यावर बॅटर टाकायचं नाही आणि पळीने दाबून दाबून बॅटर फिरवायचं, हळूहळू होईल तुम्हाला ही सवय. आणि हे बघा, डोसा एकदम ड्राय झाला. ह्या स्टेजला तुम्हाला गॅस कमी करायचा आहे. तवा तापेपर्यंत फास्ट ठेवायचा. पाणी शिंपडलं की तवा थोडा मीडियम स्टेजला न्यायचा. डोसा पसरवला की गॅस कमी करायचा आणि मग जेव्हा आपला डोसा पूर्ण असा ड्राय होतो, ओलसर दिसत नाही, तेव्हाच तेल टाकायचं आहे आणि डोस्याच्या कडेने जास्तीत जास्त तेल टाकायचं, म्हणजे डोसा तव्याला चिकटत नाही. तर मी बिना तेलाचा सुद्धा डोसा बनवते बरं का, तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर हे बघा आपोआप कडा याच्या वरती येत आहेत. तर हे बघा खूप सुंदररित्या निघतो. मी हातानेच डोसा असा ओढून ओढून काढते चिकटलेला, जसं आपण एखाद्या प्रोडक्टचं स्टिकर काढतो ना तशा पद्धतीने मी डोसा काढते. हे बघा डोसा किती सुंदर कुरकुरीत असा झालेला आहे. तर मागच्या वेळेस मी आप्पे बनवले आणि त्याचं बॅटर होतं, मी मिक्सरला फिरवलं आणि डोसा करून पाहिला, खूपच कुरकुरीत झाला आणि तेव्हापासून मी असंच बनवायला लागले. तर आता चला वाढायला घेऊया, मुलं वाट बघतायत. तर बटाट्याची भाजी, आपली मस्त खमंग नारळाची चटणी आणि आपला कुरकुरीत पौष्टिक असा डोसा. तर देऊन बघूया दिगंबर काय म्हणतायत.
खात आहे. आणि हा डोसा अतिशय क्रिस्पी झालेला आहे, तुम्हाला आवाज येत असेल, एकदम क्रिस्पी, दुकानापेक्षाही सुंदर असा डोसा मला खायला मिळतोय. आणि वैशिष्ट्य म्हणजे या डोस्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी टाकल्या आहेत, अतिशय पौष्टिक अशा प्रकारचा हा डोसा आहे आणि तो मी आज खात आहे. आणि मला खाण्याचा खरोखर एक आनंद आहे की मी हा डोसा खातोय आणि माझे भाग्य आहे की मी असा डोसा खातोय, हे माझं मोठं भाग्य आहे. वाव, अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर डोसा आणि मी नेहमीच खातो आहे.
काय आता? हा तो पण सांगतोय की डोसा छान झाला, आमची टम्मी भरली आमच्या आतांची, आमच्या आतांनी टम्मी भरून डोसा खाल्ला. <laughs> पप्पांची ऍक्टिंग करतोय तो. हा डोसा आता मी स्वराला देणार आहे. स्वराचा एक डोसा खाऊन झालाय.
मुद्दाम नको.
ती नारळाची चटणी खात नाही, फक्त बटाट्याच्या भाजीसोबत डोसा खाते. स्वराला देऊ का हो डोसा?
माझा.
स्वरा कसा झाला डोसा?
खूप छान.
तर आमची स्वरा थोडी आजारी आहे आणि तिचे डोळे बघा किती सुजलेत. तर तोंडावर थोडीशी पुरळ आली, तिला ताप सुद्धा आहे. चल घे खाऊन.
हा, हे बघ किती क्रिस्पी आहे की तुटतोच आहे हा डायरेक्टली. हे बघ किती मोठे पीसेस होत आहे त्याच्या.
स्वराला व्हिडिओमध्ये यायची खूप इच्छा असते बरं का, म्हणून मी तिला आवर्जून व्हिडिओत घेण्याचा प्रयत्न करते.
खाऊन दाखव सगळ्यांना.
खूप मस्त.
काय आता?
छान छान डोसा.
छान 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 छान. कसं आहे आता? छान छान. कसं आहे? हाय.
बाय.
बाय नाही, हाय हाय. अशी छान छान खाते आमच्या आतंक बच्ची. द्या पप्पा खायला.
बाय.
आमच्या आतंक छान छान डोसा खाते. खा. आ आ आ आ आ आ.
आ आ
चल खा खा.
खा, मम्मीला देतोय.
मी त्याच्या प्लेटमधून खाल्लं ना,
मम्माच्या हाताने.
हे बघ.
मी खाल्लं ना त्याच्या प्लेटमधून.
छान छान. सगळ्यांना छान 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 झालं. असं छान छानच आमच्या आतंगला आवडतं बरं का. आमच्या आतंगाच्या छान छान खातो, मम्माच्या लाडा लाडा करतो. बाय कर सगळ्यांना आता. बाय करा, जेवण करून घ्या. बाय. आमचा आतंग आता जेवण करतो. हे बघा, लाड करतो मम्माचा. आता एक माझ्यासाठी बिना तेलाचा डोसा कसा होतो बघू. ओ.
असं वाटतंय की तुम्ही नेटमध्ये.
हे बघ, हे मला त्रास देतो रोज.
मम्मी.
बघा, डोस्याला मी एकही थेंब तेल वापरलेलं नाही. बघा कशा पद्धतीने हा डोसा आता बनतो आहे. तर गॅस मंद आचेवर आहे. हा पेटुकला अथांग खूप त्रास देतो मला. स्वयंपाक करताना त्याला कडेवर बसून मज्जा बघायची असते, पण एका हाताने मलाही काम करता येत नाही.
मम्मी.
डोसा बघा मस्त कुरकुरीत लाल होतोय. तर मंद आचेवर आपला डोसा तयार होतोय.
हॉट आहे बघ, हॉट हॉट हॉट.
मंद आच ठेवायची असते. मी आधी पण सांगितलं तुम्हाला, डोसा जेव्हा शिजतो तो मंद आचेवर शिजवा. तर हे बघा आपोआप कडा सुटायला लागल्या. तर जेव्हा शेवट शेवट येतो ना तेव्हा डोसे इतके छान होतात आणि तेव्हा नेमकं सर्वांचं पोट भरलेलं असतं. पण काही नाही, मी सगळ्यात शेवट जेवते तेव्हा मला छानच डोसे मिळतात. आणि हा बिना तेलाचा डोसा आहे. तुम्ही म्हणाल तव्याला तेल दिसतंय, तर कडेला ते आधीच्या डोस्यांचं तेल आहे. तेल तूप मी लावलं होतं आधीच्या डोसांना, तर त्याचं आहे. माझ्या डोसाला मी एकही थेंब तेल वापरलेलं नाही. तर पहिला जो डोसा असतो ना तो एवढा छान नाही होत, पण त्याच्यामधले डोसे ठीकठाक होतात आणि शेवटचा डोसा एकदम मस्त होतो, जसा की माझा झालाय, बघू शकता. आता दिगंबर कसा करतात ते बघा.
मित्रांनो, मी डोसा करण्यासाठीचा प्रयत्न करत आहे.
पत्नीसाठी. तर हे बघा डोसा चालू आहे आणि तो जळत आहे असं मला वाटतंय. बंद केला पटकन. आणि अशा प्रकारे आपला डोसा झालेला आहे. एकदम चपातीसारखा मी त्याला उलटा केलेला आहे,
उलटा नसतं करायचं.
पण तो आता झाला व्यवस्थित झाला एकदम, बघ ना एकदम क्रिस्पी झालाय वाटतं. अतिशय सुंदर असा डोसा मी इथे बनवलेला आहे. तर बघूया, देऊया आता पत्नीला हा डोसा देतो, बघू तिला आवडतो का हा आपला डोसा. एकदम रोल नाही केला मी, रोल करतो त्याला.
नेक्स्ट टाइम तुम्ही बनवून दाखवा दिगंबर डोसा. आता हसतोय.
तर अशा प्रकारे मी त्याला रोल केलेला आहे. इथे हातानेच मी रोल केला. तर बघूया आपल्या हा डोसा आवडतोय का. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा डोसा झालेला आहे. कसा आहे डोसा? एकदम मस्त ना? एकदम क्रिस्पी डोसा बनवलेला आहे मी या ठिकाणी.
मी जसा बनवला तसं मला अपेक्षित होता, पण ठीक आहे, फर्स्ट टाइम ट्राय केलाय, कुरकुरीत तर झालाय, कारण बॅटरमध्ये शंका नव्हती.
बॅटर चांगला असल्यामुळे झालाय असं म्हणायचं आहे का? कारण त्याला माझी जे कला आहे आणि जी माझे काय म्हणतो आपण त्याला स्वयंपाक करण्याची कला आहे, त्यातून अशा प्रकारे सुंदर डोसा मी बनवलेला आहे या ठिकाणी.
तर मित्रांनो, हा जो डोसा तुम्ही बघताय हा दिगंबरने बनवलाय. तर तुम्हाला कोणाचा डोसा जास्त आवडला? मी यांना बनवून दिलेला छान होता की हा छान आहे, तुम्ही बघून सांगा. टेस्ट तर छान लागतीये, पण बघून तुम्हाला कळत असेल कोणता छान असेल.
आणि मी सर्वांना विनंती करतो की मी जो डोसा बनवला तो अतिशय उत्कृष्ट बनवला आहे, अशा कमेंट आपण द्याव्या, ही आपल्याला आग्रहाची विनंती.
तर फ्रेंड, पूर्ण रेसिपी तुम्ही बघितली. आमच्या घरातील सर्वांचं जेवण झालंय. तर डोसा ज्या दिवशी बनतो त्या दिवशी माझं जेवण सगळ्यात उशिरा असतं. हे बघा, एक डोसा संपलाय. आणि ह्या डोशाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खूप हेवी असतो. आपल्यासारखा मोठा माणूस 2 ते 2.5 आरामशीर खातात आणि आमचं तर 2 याच्यातच पोट भरतं. पण ज्या माणसाचा जास्त आहार असेल, मी तर म्हणेन त्याला 3 भरपूर होतील. बटाट्याची चटणी पण जरा जडच असते पचायला, त्यामुळे पटकन पोट भरतं आणि पोट भरून असा हा नाश्ता तयार होतो. किंवा तुम्ही जेवणही म्हणू शकता. आम्ही संध्याकाळच्या जेवणाला बनवलेत, तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता. एक एक डोसा एका माणसाला पुरेशीर आहे जर नाश्त्यामध्ये तुम्ही देत असाल तर. आणि असा हा पौष्टिक डाळींपासून बनलेला हा डोसा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते. रेसिपी खास मी तुमच्यासाठी बनवलेली आहे, कारण मागच्या वेळेस मी रील दाखवली होती, त्यात डोसा होता, तुम्हाला सर्वांना खूप आवडला. तुम्ही खूप कमेंट केल्या की रेसिपी दाखवा, म्हणून खास तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन मी आले होते. तर पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका, आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुढील कुठल्या नवीन इंटरेस्टिंग टॉपिकवर पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.